21 सप्टेंबर रविवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, द्विधा मनस्थिती ठेवू नका. संपूर्ण खात्री झाल्याशिवाय कुठलीही संमती देऊ नका. वृषभ राशी, कामाचा बोजा वाढला तरी कंटाळा करू नका. विद्यार्थ्यांना चमकण्याची संधी. मान सन्मान मिळेल. मिथुन राशी, व्यवहार आणि नाते यांची गफलत होणार नाही याची काळजी घ्या. अनावश्यक खर्च टाळा. कर्क राशी, आजचा दिवस अनुकूल असेल. अचानक धनप्राप्तीचे योग जुळू शकतात. मानसिक शांतता लाभेल. सिंह राशी, प्रतिस्पर्ध्यावर मात कराल. नवीन कामात जपून पावले टाका. राजकीय क्षेत्रात अनुकूल दिवस. कन्या राशी, हाती घेतलेली कामे पूर्ण होतील. संयम आणि धैर्य उपयुक्त ठरेल. अचानक धनलाभ होऊ शकतो. तूळ राशी, आपली मधुर वाणी आपणास मान सन्मान मिळवून देईल. मिळकतीचे नवीन स्रोत उपलब्ध होतील. वृश्चिक राशी, सुख साधनात वृद्धी होईल. आर्थिक स्थिती उत्तम होऊन मान सन्मान, यश, कीर्ती वाढेल. धनु राशी, आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. गरजेच्या वस्तूंची खरेदी कराल. मतभेद टाळा. मकर राशी, धावपळ दगदग होण्याची शक्यता. दिवसाचा उत्तरार्ध हास्यविनोदात व्यतीत होईल. कुंभ राशी, व्यापारी वर्गाला चांगला दिवस. प्रवास सत्कारणी लागेल. गरजूंना मदत केल्याचे समाधान मिळेल. मीन राशी, कौटुंबिक वातावरण आनंदी आणि उत्साही राहील. पालकांचे शुभाशीर्वाद मोलाचे ठरतील.